हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि श्रावण सोमवाराचे या महिन्यात विशेष धार्मिक महत्त्व आहे. येत्या 28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आलेला आहे. या दिवशी भगवान शंकरांची पूजा अर्चा करणं, उपवास करणं आणि मंत्रजाप करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील सोमवाराचे व्रत केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण देखील होत असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवाराचं एक विशेष महत्त्व असतं आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती जे धान्य अर्पण करत असतो त्यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी जे धान्य अर्पण करायचं आहे ते आहे तांदूळ. तर तांदूळची शिवामूठ आहे, तर आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचा आहे. योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्याच सोमवारी नागपंचमीचे देखील व्रत आलेलं आहे. 29 जुलैला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीचं व्रत जे आहे तर ते देखील आपल्याला 28 जुलैला म्हणजेच सोमवारी करायचं आहे. हे दोन्ही व्रत भगवान महादेवांना समर्पित आहे आणि हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सुवर्ण योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या पहिला श्रावण सोमवार, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण शिव मंदिरातून घरी आणा फक्त ही एक वस्तू. त्यामुळे फक्त 24 तासातच घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला शिव मंदिरातून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला शिवमंदिरामधून ही एक वस्तू घरी आणायची आहे. पण या सोमवारी जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणं शक्य झालं तर आवर्जून करा. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याच्या 1 तास आधी आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर तिला प्रदोष काळ असं म्हटलं जातं.
आणि प्रदोष काळामध्येच महादेवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी अनेक जण पहा महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्येच करत असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा, नसेल शक्य तर मग दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येत नाही आणि आला पैसा तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या घरातून हातातून पैसा हा निघून जात असेल, यामुळे तुम्हाला सतत इतरांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती कर्ज असेल तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नाही किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नाही, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरी व्यवसायामध्ये त्याची प्रगती होत नाही, तर हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या उपायाने आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी या देखील नष्ट होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि सोबतच तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला आवर्जून अभिषेक करायचा आहे. जरी तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असला तरी सुद्धा आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करून पूजा करायचा आहे. कारण जर आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक केला, सेवा केल्या तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये निर्माण होत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक हा आवर्जून करायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हे पाणी पिण्याचंच असावं, स्वच्छ असं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गंगाजल, एक चमचाभर गाईचं दूध आणि एक गुळाचा खडा जो असतो तर तो टाकायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला 5 बेलाची पानं घ्यायची आहेत, ज्याला 3 पानं किंवा 5 पानं असतात अशी तुम्हाला 5 बेलपत्र जी आहेत तर ती घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदनाने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे पहिलं जे मोठं मधलं पान असतं तर त्यावरती तुम्हाला ओम असं लिहायचं आहे आणि त्यानंतर खालची जी 2 पानं असतात तर त्याच्यावरती नमः शिवाय असं तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे दुसऱ्या पानावरती नमः आणि नंतर शेवटच्या पानावरती शिवाय असं तुम्हाला लिहायचं आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला लाल चंदनाने या पानावरती ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे आणि पाचही पानांवरती तुम्हाला हे मंत्र तो लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लोटा जल आणि ही 5 पानं घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल तुम्हाला दोन्ही हाताने शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी 5 बेलपत्र तुम्ही घेतलेली आहेत तर ते एक बेलपत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावरती तुम्हाला एक अखंड तांदूळ ठेवायचा आहे. बेलपत्राचा देठ काढून टाकायचा आहे आणि ज्या साईडनं आपण ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे तर ते पालथं बेलपत्र आणि हा एक तांदळाचा दाणा तुम्हाला हातामध्ये घेऊन आपली इच्छित मनोकामना व्यक्त करून हे बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बेलपत्रावरती सुद्धा एक तांदळाचा दाणा तुम्हाला घ्यायचा आहे आणि पुन्हा दुसरं बेलपत्र अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 5 तांदूळ आणि 5 बेलपत्र जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आता अर्पण करत असताना बेलपत्राचा देठ हा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. ज्यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा तुम्ही व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी तुम्ही 5 बेलपत्र अर्पण केलेली आहे तर त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलून ते तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपले छोटे मोठे पैसे असतात, महत्त्वाचे कागदपत्र किंवा दागिने असतात तर त्या ठिकाणी हे बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. जरी हे बेलपत्र सुकून गेलं तरी सुद्धा तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये तसंच ठेवायचं आहे, जोपर्यंत राहील तोपर्यंत ठेवायचं आहे. हे बेलपत्र जे असतं तर ते अभिमंत्रित झालेलं असतं, त्यावरती काही सेवा झालेल्या असतात आणि त्यामुळे या बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती जी आहे तर ती असते. आणि जेव्हा असं बेलपत्र आपण आपल्या घरात ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहो बाजूनी पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तसेच तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये हे बेलपत्र ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. आणि जर तुम्हाला पर्समध्ये देखील ठेवायचं असेल किंवा पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही अर्पण केलेल्या बेलपत्रातनं 2 बेलपत्र घरी आणायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही ठिकाणी ठेवायचे आहेत. तसेच तुमचा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नसेल किंवा म्हणावं तसं इन्कम तुम्हाला त्यामधनं मिळत नसेल तर तुम्हाला असं एक बेलपत्र देखील तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे आपला उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालायला सुरुवात होते. बेलपत्राचा हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. बेलपत्राला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. भगवान शंकरांच्या पूजेत बेलपत्र अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. शिवपुराणामध्ये सांगितलं जातं की जो व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव पूर्ण करतात. इतकं महत्त्व या बेलपत्राला दिलं जातं आणि सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला या श्रावण सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाखाली दिवा सुद्धा लावायचा आहे. जर तुमच्या घरी झाड असेल, जवळपास असेल आणि तिथे तुम्हाला सहज दिवा लावणं शक्य झालं तर आवर्जून बेलवृक्षाखाली तुम्ही दिवा लावा. त्यामुळे आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं आणि साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात.
त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील, दोघांचा अजिबात पटत नसेल तर श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा करावी आणि शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्राचं सेवन करावं. यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच पती पत्नीमधले वादविवाद जे आहेत तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही श्रावण सोमवारी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते पहिल्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या किंवा महिन्यातील कोणत्याही सोमवारी हा उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.